नमस्कार मित्रांनो, मी यूट्यूबवरील अनवट वाट आपला जो हा चॅनल आहे, ज्याला आपण ऑफबीट असंही म्हणतो, त्या चॅनलवर मी सुरेश मुरलीधर कोडितकर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, लोकसंख्येचा अर्धा हिस्सा म्हणजे महिला, अर्धांगिनी म्हणतो आपण, म्हणजे आपल्या संसाराचा अर्धा हिस्सा म्हणजे महिला किंवा संसाराचं अर्ध चाक म्हणजे महिला. अर्धनारी नटेश्वर म्हणजे नर आणि नारी त्या दोघांचं मिळून अर्धनारी नटेश्वर नटेश्वर झालेला आहे. अशा प्रकारचं हे पृथ्वीचं, निसर्गाचं, विश्वाचं संतुलन स्त्री आणि पुरुष या माध्यमातून आलेलं आहे. आणि तर तुम्ही म्हणताल, तुम्ही हे काय बोलायला सुरुवात केलेली, आज तुमचा विषय काय ते सांगा. तर त्या विषयाकडेच मी येतोय. तर स्त्री आणि पुरुष, आता आपण पूर्वीपासून म्हणतोय की ही पुरुष प्रधान व्यवस्था आहे आणि ह्या पुरुष प्रधान व्यवस्थेत स्त्रियांना काही स्थान नाही आहे. तर तो काळ आता मागे पडला आहे, आता नवा काळ सुरू आहे आणि याच्यामध्ये महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून घौडदौड करत आहे, प्रगती करत आहे आणि आपला संसार, आपला प्रपंच नेटका करत आहेत. आणि आपली विविध भूमिका, आईची भूमिका, पत्नीची भूमिका, बहिणीची भूमिका, वहिनीची भूमिका, कार्यालयात सहकारी किंवा कार्यालय प्रमुख, ह्या सगळ्या भूमिका ती पार पाडत आहे. मैत्रीण म्हणूनही ती भूमिका पार पाडत आहे. तर आता पुन्हा तुम्ही म्हणताल या मूळ विषयाकडे, विषयापासून भरकटू नका, आपला विषयच अजून सुरू झालेला नाही आहे. तर हे सगळं म्हणजे नमनाला घडाभर तेल घालायचं कारण असं की महिला आता सर्व क्षेत्रात प्रगती करत आहेत, नोकरी करत आहेत, अर्थार्जन करत आहे, आपल्या आप त्यांची क्रयशक्ती वाढलेली आहे, त्यांना हवं त्या पद्धतीचं ते जीवन जगत आहेत, त्यांना हव्या त्या पद्धतीने पैसे खर्च करत आहेत आणि त्यांच्या उत्पन्न खर्चाचा, बचतीचा ताळमेळ आणि त्यांनी सरकारला देय असलेलं देणं, म्हणजे तुम्ही आम्ही सर्वच देणं, सर्वजणच देणं लागतो, ते देणं म्हणजे आयकर. तर आयकर भरण्यामध्ये महाराष्ट्रातल्या महिलांनी देशातल्या महिलांची जी यादी आहे त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम महिला वर्गाचं मी अभिनंदन करतो, सगळ्या महिलांचं करतो, कारण सगळ्याच महिला महिला टॅक्स भरण्याच्या क्षमतेमध्ये येत नसतील, कारण पाच लाखाच्या खाली टॅक्स हा माफ आहे, तरी पण त्यांनी झिरो टॅक्सचा I T R भरलेला असेल. आणि बाकीच्या महिला ज्या टॅक्सच्या विविध त्याची जी वर्गवारी आहे त्याच्यामध्ये येऊन त्यांना जो टॅक्स देय आहे, लागू आहे, तेवढा टॅक्स आयकर त्या भरत असतील. त्यामुळे संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रातल्या महिलांनी म्हणजे छत्तीस पॉईंट आठ लक्ष महिलांनी इन्कम टॅक्स रिटर्न, आयकर जे दरवर्षी आपल्याला आयकर रिटर्न भरावा लागतो तो दाखल केलेला आहे. आणि माझ्याकडे जी माहिती उपलब्ध आहे ती माहिती ही तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसची आहे. आणि महाराष्ट्रातून किती महिलांनी इन्कम टॅक्स रिटर्न भरलेला आहे तर छत्तीस पॉईंट आठ. दुसऱ्या क्रमांकावर गुजरात आहे. गुजरातमधील बावीस पॉईंट आठ बावीस पॉईंट पाच लक्ष महिलांनी इन्कम टॅक्स रिटर्न भरलेला आहे. उत्तर प्रदेशमधील वीस पॉईंट चार लक्ष महिलांनी इन्कम टॅक्स रिटर्न भरलेला आहे. तमिळनाडूमधील पंधरा पॉईंट पाच लक्ष महिलांनी इन्कम टॅक्स रिटर्न भरलेला आहे. आणि कर्नाटकमधील चौदा पॉईंट तीन लक्ष महिलांनी इन्कम टॅक्स रिटर्न यावर्षी भरलेला आहे. ही सप्टेंबर तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंतची परिस्थिती आहे. आणि हे आय हे जे इन्कम टॅक्स रिटर्न आहे ते तेवीस चोवीसचं आहे. तर ही माहिती मी सांगण्याआधी जे महिलांचं कौतुक करत होतो त्याच्यामागे ही पार्श्वभूमी होती. आणि आता दोन हजार एकोणीस वीसची गोष्ट आपल्याला इथे मांडायची झाली तर त्यावेळेस एकोणतीस पॉईंट नऊ लक्ष महिलांनी इन्कम टॅक्स रिटर्न दाखल केला होता एक एकोणीस वीसमध्ये. तेवीस चोवीसमध्ये म्हणजे चार वर्षात एकोणतीस पॉईंट नऊवरून छत्तीस पॉईंट आठ अशी झेप महिलांनी या चार वर्षात घेतलेली आहे. म्हणजे जवळपास सहा ते सात म्हणजे जवळपास सात लाख महिला या चार वर्षात इन्कम टॅक्स रिटर्न भरणाऱ्या दाखल झालेल्या आहेत. पुन्हा सांगतो की इन्कम टॅक्सच्या श्रेणीमध्ये येणाऱ्या महिला वेगळ्या आणि इन्कम टॅक्सच्या श्रेणीत पाच लाखाच्या श्रेणीखाली येणाऱ्या पण त्यांचा इन्कम टॅक्स देय हा शून्य असणाऱ्या ही सगळी वेगळी वर्गवारी आहे. आणि ह्याच्यातून नेमके किती कोटी रुपये केंद्र शासनाकडे महसूल रूपात जमा झालेले आहेत ती माहिती हळूहळू आयकर विभाग जाहीर करेल. तूर्तास छत्तीस पॉईंट आठ लक्ष महिलांनी इन्कम टॅक्स रिटर्न दाखल केलेला आहे. आपण त्या महिला शक्तीचं अभिनंदन करूया. आणि इन्कम टॅक्स रिटर्न भरणे हे अभिमानाचं लक्षण आहे, अभिमानाची खूण आहे, कारण आपण आपल्याला देय असलेला आयकर भरतो आणि त्या आयकरातून शासनाला महसूल मिळतो, केंद्र शासनाला, आणि त्याच्यातूनही देशामध्ये विविध विकास कामं त्या महसुलातून केली जातात.
मग त्याच्यामध्ये आरोग्याच्या सुविधा असतील, मोफत उपचार असतील, गोरगरिबांना धान्य देणं असेल मोफत कमी किमतीत, इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला पायाभूत सेवा सुविधा म्हणतो, म्हणजे मोठाले हायवे असतील, समुद्रकिनारी बंदर उभा राहायचा असेल, रेल्वे मार्ग नवीन टाकायचा असेल, दुपदरीकरण करायचं असेल, त्याचं विद्युतीकरण करायचं असेल, नवीन विमानतळ बांधायचे असतील, चांगल्या शैक्षणिक सुविधा द्यायच्या असतील, सैन्याचं आधुनिकीकरण करायचं असते असेल, लस द्यायच्या असतील, अशा विविध प्रकारची कामं ह्याच्यातून केली जातात. त्यामुळे आयकर भरणं हे अभिमानाचं लक्षण आहे आणि महिला या क्षेत्रात पुढे येत आहे. हे केंद्र शासनाच्या आयकर विभागाने दिलेल्या अभिलेखावरून, रेकॉर्डवरून ही माहिती मी तुमच्यासाठी सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. आपल्या घरातही आपल्या महिला, आई असेल, ताई असेल, वहिनी असेल, पत्नी असेल, नोकरी करत असतील, त्या आयकर भरतायत, ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि महिलांनी सामाजिक क्षेत्रात, नोकऱ्यांच्या क्षेत्रामध्ये पुढे येऊन आपली जबाबदारी पेलणं, कुटुंबाची जबाबदारी पेलणं, माहेरची सासरची पेलणं हे आता नवं काही राहिलेलं नाही आहे. तर त्याच्यामध्ये नवीन नवीन महिलांचा सहभाग समाजाच्या भल्यासाठी, देशाच्या अर्थकारणासाठी, समाजा कुटुंबाच्या अर्थकारणासाठी, त्याच्याबरोबर कौटुंबिक सौख्य, समाधान आणि स्थिरता, संतुलन यासाठी महत्त्वाचं आहे. कच्च्या बच्चांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या चांगल्या शैक्षणिक, बौद्धिक, शारीरिक वाढीसाठी महिलांचं सक्षमीकरण आणि महिलांनी पुढे येऊन विकासाची, आर्थिक सक्षमतेची, आर्थिक साक्षरतेची वाट चोखाळणं अभिनंदनीय आहे. तर ह्या नोटवर मी सुरेश मुरलीधर कोडितकर अनवट वाट या यूट्यूबवर चॅनलवर तुमचा निरोप घेतो. आपल्या या प्रवासात नवीन मित्रमैत्रिणींना जोडून घेत राहा, सामील करत राहा. माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल बटनला स्पर्श करा, नोटिफिकेशनच्या बेल बटनला स्पर्श करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी अपलोड केले की लगेच त्याचं सूचना येईल, असं मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. तुमच्या क्रिया प्रतिक्रियांचं स्वागत आहे. या नोटवर थांबतो. तुमच्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.